आपण सकाळ संध्याकाळ देवासमोर दिवा लावत असतो. या दिव्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे कितीही कठीणातील कठीण इच्छा असू दे, ती तुमची एक दिवसामध्ये पूर्ण होते. सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी नष्ट होतात. सात पिढ्यांचं जे दारिद्र्य तुमच्या पाठीमागे आहे ते दूर होतं, संकट दूर होतात. घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या प्रत्येक कार्यात यश यायला सुरुवात होते, सर्वांच्या मनोकामना पूर्ण होत असतात आणि सर्वात महत्त्वाचं देवाच्या ब्लेसिंग्स आपल्याला मिळायला सुरुवात होते. तर कोणती आहे ही सेवा किंवा कोणता आहे हा उपाय, चला जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये कुठलीही सेवा, कुठलाही उपाय करत असताना किंवा देवाची पूजा करत असताना सर्वात आधी आपण अग्निदेवतेच्या साक्षीने म्हणजे दिवा प्रज्वलित करून करत असतो. दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचे प्रतीक आहे. जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करतो तेव्हा अग्निदेवतेच्या साक्षीनेच आपण कुठलीही सेवा, उपाय, कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात आणि देवांची पूजा करत असतो. कुठलीही सेवा किंवा कुठलाही उपाय किंवा कुठलंही देवाचं शुभ कार्य असेल, जेव्हा आपण अग्निदेवतेच्या म्हणजे दिवा प्रज्वलित करून करतो तेव्हा ती सेवा, तो उपाय आपल्या देवांपर्यंत पोहोचत असतो. आणि जेव्हा आपण दिवा न लावता सेवा करतो, उपाय करतो, तेव्हा त्या सेवेचं किंवा त्या उपायाचं आपल्याला कुठल्याही प्रकारचं संपूर्ण जे पुण्यफळ असतं तेही प्राप्त होत नाही, देवाचा आशीर्वादही मिळत नाही आणि मुळात आपण जे काही करतो ते देवापर्यंत पोहोचतच नाही. त्यामुळे दिवा प्रज्वलित करण्याला किती महत्त्व आहे हे तुम्हाला समजलंच असेल. हा उपाय तुम्ही मंगळवारपासून किंवा हा उपाय तुम्ही मंगळवारपासून सुरू कर हा उपाय तुम्ही मंगळवारपासून सुरू करू शकता किंवा शुक्रवारपासून सुरू करू शकता आणि कंटिन्यू तुम्हाला हा उपाय तोपर्यंत करायचा आहे जोपर्यंत तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होत नाही किंवा तुमच्यावरील अडचणी, संकट, दुःख दूर होत नाही. मध्ये काही अडचण आली म्हणजे समजा मासिक पाळीचा काही प्रॉब्लेम आला, सूतक आलं, तर ते दिवस तुम्हाला स्किप करायचे आहेत आणि नंतर कंटिन्यू तुम्ही ही सेवा करू शकता. ही सेवा कोणीही करू शकता. ज्या दिवशी तुम्हाला ही सेवा करायची आहे म्हणजे मंगळवारपासून किंवा शुक्रवारपासून तुम्ही ही सेवा चालू करणार आहात, त्या दिवशी तुम्हाला तुमच्या देवघरातील दिवा स्वच्छ करून घ्यायचा आहे. म्हणजे स्वच्छ घासून तुम्हाला तो दिवा घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला नवीन वात घ्यायची आहे. तुम्ही समजा मंगळवारी हा उपाय सुरू केला, मंगळवारी सकाळी तुम्ही हा दिवा लावला तर त्या दिवशी संध्याकाळी सुद्धा तुम्हाला तेल टाकून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. पण दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी तुम्हाला त्यातली वात चेंज करायची आहे. म्हणजे दररोज तुम्हाला त्या दिव्याची जी वात आहे ती चेंज करायची आहे. दिवा तुम्ही एकच ठेवू शकता, फक्त वात तुम्हाला दररोज चेंज करायची आहे. जसं आपण जेवण के जेवण करत असताना सकाळी जेवण केल्यानंतर ते ताट स्वच्छ वगैरे करून संध्याकाळी त्याच्यामध्ये जेवतो, त्याचप्रमाणे आपण देवांसाठी जो दिवा वापरत असतो त्याच्यामध्ये जी वात आपण वापरतो ती सुद्धा आपल्याला दररोजच्या दररोज बदलायची आहे. या दिव्यामध्ये कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत, तर या दिव्यामध्ये तुम्हाला एक लवंग टाकायचे आहे, अखंड लवंग ज्याच्यावरती फुलही असेल, एक वेलदोडा टाकायचा आहे आणि एक तुम्हाला अख्खं तांदूळ टाकायचा आहे. अखंड तांदूळ जे तुटलेलं फुटलेलं नसेल अशा तीन वस्तू तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. समजा तुम्ही मंगळवारी सकाळी हा दिवा लावणार आहात, त्याच्यामध्ये नवीन वात आणि या तीन वस्तू टाकून तुम्हाला तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुपाचा दिवा लावल्यामुळे देव लवकर प्रसन्न होतात, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदते, आपल्या घरातील अडचणी लवकर दूर होत असतात. शक्य असेल ना तर नक्की तुम्ही तुपाचा दिवा लावा. पण समजा काही जण म्हणतील की आम्हाला खाण्यासाठी तूप मिळत नाही तर आम्ही देवाला दिवा कुठून लावू, तर तुम्ही अशा वेळी जे साधं तेल जे तुम्ही दिव्यासाठी वापरत असाल ते वापरलं तरीही चालेल, कारण शेवटी आपली श्रद्धा आणि भाव महत्त्वाचे. असं नाही की तूप तुपाचा दिवा लावला तरच तुम्हाला देव प्रसन्न होईल आणि तेलाचा लावला तर प्रसन्न होणार नाही, असं काहीही नाही आहे. कारण आपला भाव महत्त्वाचा आहे, श्रद्धा महत्त्वाची आहे. तुमच्याकडे जे तेल तूप असेल त्याचा दिवा तुम्ही प्रज्वलित करून घ्या. तुम्हाला एक स्टीलची प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. या दिव्याला हळद कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे. तुम्ही या दिव्याला फुलांचा आसन देऊ शकता, तांदळाचा आसन देऊ शकता, हळदीचा आसन देऊ शकता, पण हा दिवा आपल्याला कंटिन्यू आपली इच्छा पूर्ण होईपर्यंत ठेवायचा आहे. मग दररोज आपल्याला फुलांचा आसन देणं शक्य होणार नाही. मग तुम्ही छोटीशी एखादी स्टीलची प्लेट घ्या, चांदीची प्लेट घ्या आणि त्यामध्ये हा दिवा ठेवला तर अतिशय उत्तम. सकाळी हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर संध्याकाळीही तुम्हाला या दिव्यामध्ये तेल ओतून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. संध्याकाळीही तुम्हाला या दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, अक्षता अर्पण करायच्या आहेत आणि नमस्कार करायचा आहे. या दिव्याकडे पाहून तुम्हाला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही शक्य होईल तेव्हा म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी एक माळ तुम्हाला म्हणजे एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचं जप करायचा आहे. एक वेळेला तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला त्या दिव्याचं दर्शन घ्यायचं आहे. ही सेवा तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा, चालेल. सकाळी तुम्ही दिवा प्रज्वलित करा, संध्याकाळी सेवा केली तरीही चालेल किंवा सकाळी सेवा करून घेतली तरीही चालेल. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही अंघोळ वगैरे करून त्या दिव्यापाशी जाल तेव्हा त्या दिव्यातील वात आणि त्या तिन्ही वस्तू काढून घ्यायच्या आहे. त्या दिव्यामध्ये नवीन वात तुम्हाला ठेवायचे आहे, दुसरं तेल किंवा तूप जे काही असेल ते ओतायचं आहे. एक वेलची, एक लवंग आणि एक अखंड तांदूळ हे तुम्हाला त्याच्यामध्ये दुसरं टाकायचं आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. बाकीच्या ज्या काही वस्तू आपण काढून घेतलेल्या आहे, वात असेल, त्या तीन वस्तू असतील, त्या एका डब्यामध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवा. ही सेवा तुम्हाला जास्तीत जास्त एकवीस दिवस आणि कमीत कमी अकरा दिवस करायची आहे. जर अकरा दिवसाच्या आतमध्ये तुमची इच्छा पूर्ण झाली तरीसुद्धा ती सेवा तुम्हाला अकरा दिवस पूर्ण करून घ्यायची आहे. अकरा दिवसात जर तुमची इच्छा नाही पूर्ण झाली तर एकवीस दिवस सेवा करा. एकवीस दिवसाच्या आत पूर्ण झाली तरीही एकवीस दिवस तुम्हाला ही सेवा पूर्ण करायची आहे. अगदी श्रद्धा ठेवून आणि विश्वास ठेवून ही सेवा करा. अकरा दिवसात किंवा एकवीस दिवसात तुमची इच्छा पूर्ण होणारच. तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल. आपल्या सर्वांच्या ज्या काही मनोकामना आहेत, ज्यासाठी तुम्ही ह्या सेवा करत आहात, ती तुमची मनोकामना पूर्ण होईल. तुमच्यावरील दुःख, दारिद्र्य, अडचणी ते सगळं काही नष्ट होईल. या ज्या वस्तू आपण दिव्यामध्ये टाकतो ना, या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि याचा जो सुवास आहे तोही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे काय होतं तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये ती कायमस्वरूपी वास करते. ज्या घरात ही सेवा केली जाते त्या घरावरून त्या घरातून माता लक्ष्मी कधीही काढता पाय घेत नाही. या उपायाने आपल्या घरातील लक्ष्मी पैसे जे आहे त्याच्यामध्ये वाढ होते, कमी कधीच होत नाही. कारण ज्या घरावरती लक्ष्मी मातेचा आशीर्वाद असेल त्या घरामध्ये कुठल्याच गोष्टीची कमतरता भासत नाही, असा अनुभव तुम्हाला बऱ्याचदा आलाही असेल. तर ही सेवा तुम्ही कंटिन्यू कुठल्याही इच्छेसाठी करू शकता किंवा काहीही इच्छा नसेल तरी लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्यावरती राहण्यासाठी, आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी माता आहे ती स्थिर राहण्यासाठी आणि अप्राप्त लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये ओम श्री महालक्ष्मी देवे नमः लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth, bless you all.